व्हॉइस ऑफ मीडियाच्या आज खुलताबाद तालुक्यामध्ये वेरूळ या ठिकाणी मीटिंग झाली आहे. या मीटिंगमध्ये काय माहिती आपल्यासमोर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्यासमोर खुलताबाद तालुका कार्यकारिणी आहेत. या ठिकाणी पदाधिकारी आहेत, त्यांची आपण संपूर्ण माहिती घेऊया. पत्रकारांच्या आजच्या झालेल्या या बैठकीमध्ये महाराष्ट्र तसेच राष्ट्रीय स्तरावर ही कार्यकारिणी सध्या काम करते. काय आहे संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया.
व्हॉइस ऑफ media या राष्ट्रीय स्तरावरती पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी काम करणाऱ्या संघटनेची बांधणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये घृष्णेश्वर या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या पावनभूमीत आज आपण सुरू करत आहोत. खुलताबाद तालुका अध्यक्ष म्हणून आपण विजय चौधरी यांची नियुक्ती केलेली आहे आणि त्यांनी संपूर्ण खुलताबाद तालुक्याची इतर एकूण त्यांच्यासह 14 लोकांची कार्यकारिणी या ठिकाणी घोषित केलेली आहे. मी या संघटनेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून त्यांच्या नियुक्तीबद्दल तालुका अध्यक्ष म्हणून श्री विजय चौधरी सर यांचं अभिनंदन करतो, त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देतो आणि इतर कार्यकारिणीतील सर्व सदस्यांचं, पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. ही संघटना राष्ट्रीय पातळीवरती पत्रकारांच्या वेगवेगळ्या समस्या सोडवण्यासाठी अतिशय उत्कृष्टपणे राष्ट्रीय अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष संदीपजी काळे यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अनिलजी म्हस्के आहेत, राष्ट्रीय महासचिव दिव्याजी भोसले या काम करतात आणि छोटे छोटे प्रश्न जे प्रश्न उद्भवतात पत्रकारांसाठीचे ते सोडवण्यासाठी ही संघटना अतिशय आत्मीयतेनं काम करत आहे. जवळपास 6 महिने आम्ही अभ्यास करून हा निर्णय घेतलेला आहे. कुठल्याही पातळीवरचं भेदभाव, कुठल्याही पातळीवरचा कुठल्याही कसल्याच प्रकारचा भेदभाव या ठिकाणी कोणीही बाळगणार नाही. एक टीम म्हणून सगळेच पदाधिकारी, सगळेच सदस्य आणि आपण आपल्यासाठी काम करायचं म्हणून ही एक आत्मीयतेनं बांधली गेलेली संघटना आहे. एक कुटुंब परिवार म्हणून या संघटनेत आम्ही आज सगळेजण सहभागी झालेलो आहोत आणि नक्कीच या संघटनेचा भविष्यकाळ हा उज्ज्वल असेल असा मी इथे विश्वास व्यक्त करतो. आमचे जिल्ह्याचे महासचिव अमितजी फुटाणे सर, जिल्ह्याचे संघटक इसरारजी चिस्ती सर आणि छत्रपती संभाजीनगर शहराध्यक्ष सन्माननीय रवीजी माताडे सर या सगळ्यांचं अतिशय उत्कृष्ट असं सहकार्य आहे. जिल्हा कार्याध्यक्ष तुषारजी बोडके आहेत, उपाध्यक्ष राजूभाऊ मोगल आहेत, मराठवाडा सरचिटणीस सन्माननीय शेखलालजी शेख आहेत. सगळी टीम एकत्र येऊन आता जिल्हा बांधणीसाठी काम करत आहे आणि आमच्याही कुठल्या कामामध्ये आम्ही खंड न पडू देता हे काम उर्वरित वेळामध्ये करत आहोत. म्हणून सगळ्या टीमला मी इथं शुभेच्छा देतो आणि सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो.
व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकारांच्या राष्ट्रीय पातळीवरच्या संघटनेचं आज या ठिकाणी खुलताबाद तालुका कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली आहे. या ठिकाणी माझ्यावर तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. मी खुलताबाद तालुक्यातल्या सर्व पत्रकारांना संघटित करून एकत्र घेऊन या ठिकाणी तालुक्यामध्ये एक रचनात्मक विधायक असं काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे पत्रकारांच्या संरक्षणासाठी झगडण्याबरोबरच पत्रकारांच्या कुटुंबासाठी, पत्रकारांच्या मुलाबाळांसाठी, पत्रकारांच्या सेवानिवृत्तीसाठी आणि पत्रकारांच्या आरोग्यासाठी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी उपक्रम राबवून पत्रकार हिताच्या गोष्टी या ठिकाणी करणार आहोत. सगळ्यांना सोबत घेऊन काम करणार आहोत. या ठिकाणी मला तालुका अध्यक्षपदाची जी जबाबदारी दिली ती मी या ठिकाणी सार्थ ठरवण्याचा प्रयत्न करील. मला सर्व माझ्या तालुक्यातल्या सगळ्या पत्रकार बांधवांचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मी खुलताबाद तालुका पत्रकार संघटना ही जिल्ह्यात नव्हे तर राज्यामध्ये एक आदर्श संघटना कशी होईल यासाठी मी प्रयत्न करील. एवढे बोलतो. धन्यवाद.